गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज तर चला, आज माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकवाला जात आहे. तुम्ही नक्कीच बघा, किती छान धमाल झाली आहे उखाण्याची वगैरे. नक्कीच बघा.
सवारत होत्या.
आमच्या अलकाताईकडे आज हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. बघा, किती सुंदर रांगोळी काढली आहे त्यांनी. गणपती बाप्पाचा फोटो. आणि ह्या आमच्या अलकाताई. नमस्कार. छान, खूपच छान. तुळशी वृंदावन. माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकवाला आली आहे. बघा, माझ्या मैत्रिणी किती सुंदर रांगोळी काढली आहे. खूपच सुंदर. देवारापासून सुरुवात करूया आपण. किती छान बघा माझ्या मैत्रिणीचा किचन.
हे पण छान आहे, छोटंसं नाही का?
किती छान आहे बघा हे डिझाईन ना, खूपच छान आहे.
बोला ना काकू.
येतच जाते तो.
हॅलो.
मुळापासून.
हा, बोला ना काकू. हा, जय भीम, जय भीम, बोला ना.
ताई, बोर आहे का तुझ्याकडे?
हो, पाहिजे खाण्यासाठी.
हा.
बघा, माझ्या मैत्रिणीचं घर किती छान डेकोरेट केलं आहे तिने.
बरं बरं, ठीक आहे ना काकू, ठीक आहे ना. हो हो, मी थोडी बाहेर आली आहे. हा. हो हो हो, बोलत असेल मी. हा हा हा, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ना, ठीक आहे ना. हो, मी आता येईन आता का म्हणते त्याला, थोडंसं उशीरच होते मला यायला घरी. हो, तुमच्याकडे येते ना मी, विचारायला फोन करते मी तुम्हाला, येते मी फोन करून तुमच्याकडे.
छत्रपती शिवाजी महाराज.
हो हो हो, बरं बरं, हो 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 हो, ठीक.
अच्छा, हा, हा, हा. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. हो.
वाळवले, कारण आहे ना, म्हणजे खराब होते नाही म्हणून नाही का. आधीच करतो म्हटलं प्रोग्राम, तर हे आईमुळे नाही का, नाही जमलं ना. हे येत नाही म्हणते का मटकी?
तिकडे म्हणते.
हाय. अरे वा वा वा, किती छान. माझी अलकाताई आहे या.
तुम्ही इकडेच तर ताई.
नाही, ते भाग्यताराला चॅनल आलं ते बसा. ये ग. आता गेले अर्धे.
खूप छान, खूप छान.
हो, ते भाग्यतारा चॅनल आहे त्यांच्याकडे. या ना, या ना.
हा.
या ना ताई, या. तुम्ही पण या ना, तुमचं नाही याच्यामध्ये.
या, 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 या,
ये ना. अगं, ये ना. नाही, नाही केलं तरी असं. मला ते येतच नाही. मग ते
अच्छा, बालीनं काढली का रांगोळी?
हो, हिने काढली.
खूपच छान.
तुम्ही व्हिडिओ टाकणार आहे म्हणून माहित असतं तर याच्यापेक्षा सुंदर काढले असते.
हो का ग?
सांगितलं होतं चांगली काढ म्हणून, लेकाची तू काढली नाही.
छान आहे, ही पण छान आहे.
माझ्या रांगोळ्या पाहिण्याजोगत्याच राहते. पहिलेच तर विचारलं.
खाऊ शकतो का ताई, खाऊ?
हा, हो, खा ना मग.
व्हिडिओ काढतो.
वा वा, चांगले काम आहे. खाऊ शकत नाही तर काय?
अगं, नॅचरल आलं पाहिजे, तसं काही नाही हे करायचं.
हो का?
कोणती खिरट करू बाई?
अरे वा, किती छान.
हे हळद लाव.
हळू हळू. छान.
लावायला गेली नाही. हो, तुला लावू का छान छान? मस्त सुंदर दिसत आहे. हा? सगळ्याची नजर आज त्याच्यावरच आहे. सर्व तेच म्हणत आहेत की खूप छान. ऍक्च्युली हे आमच्या सुने साहेबासाठी मी का का घेतो, आमच्या सून साहेबाला समजत नव्हतं तर का. नेहाल माहित आहे आमच्या, हो ना नेहा?
ताई कधी मगाशी आल्या का?
खाऊन का? तिळगुळ घ्या ना. दोघी जणी पहिले, मग इकडे देतो.
तिळगुळ नका देऊ ताई, याच्यातलाच देतो थोडंसं. थोडंसं.
तुम्ही घरी नव्हत्या? हो ना, मी फोन लावले.
छान.
मला मॅडमनी दिलं आणि त्यांनाच नाही बोलवलं आपण. हे मला मॅडमनी दिलं.
या तुमच्या याच्यातल्या आहेत सर्व?
हा? हो, आता सगळ्या गेल्या, हो.
हो का?
सर्व पुष्कळ जणी होत्या तिकडे नाही का, सगळ्या जॉईन सर्व जणी होत्या.
हा, हा, हा.
कोण होती बाई? हा, पित्तलवार?
सरिता.
हा, त्या शाळेत या म्हणा, या म्हणा. उचल, उचल.
हॅलो ताई. हा, हो, घरी आहे, या तुम्ही.
या ना.
नक्की.
हो, मी उभी आहे.
रंगारी काकू.
हो का?
यांच्याशिवाय आमचे कोणते प्रोग्राम होत नाही. या आमच्यासाठी महत्वाचे आहे.
हो का? हो का?
रंगारी काकू, हो, या. ठेव. तीन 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 आहे. काकू बघा किती क्यूट क्यूट दिसत आहे.
हो ना.
खूप सुंदर. तहसीलदार होते काकाजी आमचे.
हो का?
रिटायर्ड झाले. काकू उखाणा पण घेते मस्त.
हो का?
हो हो.
नाही नाही, आता विसरते उखाणा.
काकू का म्हणता, कसे तब्येत पाणी?
हा, ठीक आहे, बसा.
बसा.
दिला आशीर्वाद तुम्हाला भरपूर.
गोरे काळ्या काळ्या केसाला पांढरा पांढरा गजरा, रविरावांचे नाव घेते, बोलतील त्यांच्या नजरा.
अरे वा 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 वा, खूपच छान.
फोटो काढ.
मक्के की रोटी सरसों का साग, पवन जी मुझे मिले, धन्य हुआ मेरा भाग.
बहुत ही सुंदर.
हो,
नाही नाही रे, खराब.
दे बाबा, हळद कुंकू टिकला लावून दे.
क्या नाम से Bhagyatara?
या आमच्या ज्योतिताई.
तिथे ना काकू मस्त रांगोळी आहे. अरे मग या वैशुताईला सांगितलं.
सांगितलं, ते गावाला गेली.
गावाला गेली.
मेसेज नाही म्हणे.
हा, गावाला गेली म्हणे. पिल्लू. हे ना.
घे ना, घे ना.
हे घे.
घे ना, गोड आहे ना.
मी मुद्दाम काही प्रॉब्लेम झाला ना, म्हणून त्याच्यामध्ये साखर नाही घातली. आहे ना तिथे, हे आहे ना तिथून खूप नाहीच म्हणे ते.
म्हणजे ते मंगळसूत्राचंही काम करत आहे, नेकलेसचंही काम करत
हा, दोन्ही नाही का, खूप
आहे. आणि त्याच्यासोबत कानातले पण आहे का?
हो.
मग नवरा तोच राहू दे.
घ्या घ्या, पुन्हा घ्या, वन्स मोर.
आमची नेहा पण घेते.
हो, बापरे, टीव्हीवर येण्याकरता.
घ्या ना ताई.
हो, नाही तर मग एकदम काहीतरी वेगळं घेतलं असतं.
घ्या घ्या घ्या.
चलो लो, पकडो, मेरे को बताओ.
त्यांना आवड आहे ना घ्यायची, छान आहे, घेऊ द्या.
टावरवर टावर, रिलायन्सचा टावर, प्रदीप रावांचं नाव घ्यायला आला मला पावर.
अरे वा वा वा. खरंच पावर आला म्हणून डबल घेतलं.
एक मी पण घेते मी.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, यशवंतरावाचं नाव घेतो, तुमचा सगळ्याचा मान राखतो.
सुंदर.
छान वाटतं.
इकडे सडक तिकडे सडक, मधात लागला बाजार. मिलिंदरावांनी मला साडी घेतली, रुपये लागले 10,000.
खूपच सुंदर.
मस्त.
मला नाही.
मला माहिती आहे. भारतीचं.
डोळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, प्रशांतरावांचं नाव मी हृदयात कोरलं.
खूपच सुंदर.
बढिया. स्वप्न मॅडम आता. हा, ठेव. तू घेऊन ये.
मग?
क्षणाचा भरोसा नाही आपला. फक्त भाऊजींचं नाव. नाही ना, फक्त भाऊजींचं नाव. नाव काय भाऊजीचं?
नाव असेल ना, नाव तर घ्या. उखाणा नका घेऊ, त्यांचं नाव घ्या.
उखाणा नका घेऊ, नाव घ्या. हा, नावच घ्या भाऊजीचं. नाही नाही, नाव घ्या, नाव घ्या भाऊजींचं. मी म्हणत राहील म्हणतो की नाव घ्या. त्यांचं नाव नाही आहे. झालं झालं.
झालं.
बरं, पेटतं झालं.
झालं.
हात दाखव, चल चल.
आज आम्ही असंच तयारी वगैरे करणार.
काही होत नाही.
हाय.
छान तयारी तर करू नये, छानच दिसत ओरिजिनल.
हो ना, छान दिसतायत ना.
नाही तर काय.
मग मी आता हे बोललेलं मग मी नाव तर मग इतकं चांगलं अजून घेतलं असतं वेगळं.
त्या पद्धतीनंच म्हणजे नसं येते तो पान वेलच असते. हो.
आमच्याकडे पण आहे.
माझ्याकडे लावलाय.
ह्या साड्या खरंच परवडते, कोणी म्हणेल ह्या 500 रुपये लागलेल्या आहे.
हो हो, छान छान करा.
घ्या ना.
नाव नाही.
घ्या ना भाऊजीचं नाव.
नाही, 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 नाही.
घ्या ना रे. बरं ठीक आहे. बाई आण रे नाश्ता आण रे. तुम्हाला मॅच झालं. हो, घ्या उखाणा घ्या.
मला नाही.
तुम्ही बी घ्या.
घे बाई.
गरम गरम पुरणपोळीवर वाढते साजूक तूप वाकून आणि महेशरावांचे नाव घेते अलकाताईचा मान राखून.
छान छान.
चांगलं, छान आहे, चांगलं.
अरे हे काय झालं, निवडून आणलं का तू? हे काकूला लाल गेला बरोबर, इचा कलर बरोबर निळा आला.
घे बाई, आता नाव घे ना छान छानपैकी.
माझ्याच मुलीचं नाव आहे.
घे.
घे घे, आठव आठव. चालेल चालेल.
सुरेश रावांचं नाव घेते तीळ संक्रांतच्या दिवशी.
अरे वा वा वा.
मग काय तर.
पाठ करून याची.
भाऊजींचं
उखाणा कोण घेत असते?
तुम्ही.
नाही नाही.
भाऊजींचं नाव घ्या.
घ्या घ्या.
तिन्ही बहिणी आल्या ताईच्या.
मस्त कल्पना इथं.
हे युट्यूब चॅनल हे करत आहे.
भाऊजींचं नाव घेऊन घ्या.
मंगळसूत्रात दोन डोरले, अनिलरावचे नाव हृदयात कोरले.
आडनाव ना नाव तेवढं तर आता घेऊ शकते तू हक्कानं. हा मग का तर? चल घे.
नाही घेता येत ना.
त्यांचं पप्पाचं नाव माहित नाही.
आत्माराम.
हा झालं. आणि सरनेम सांगा आता.
कसा रे?
झालं. मग काही नाही, तसंच करा आता मस्तपैकी. तुम्ही तसंच करा जी साहेबाचं नाव. हेडमास्तर यायची मिस्टर तर मग नाव नाही घ्यायला लागत यांले.
हो का? बरोबर आहे.
मग घ्या, अशी ओढणी घ्या. अच्छा, हा घ्या नाव घ्या.
बुद्धाच्या प्रतिमेला हार घालते वाकून, शंकररावाचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा.
Very good. खूप छान, खूपच छान.
बाई तुला वानर दिलं ना मी. बाई उखाणं घे बरं छान. अरे हो, हो,
घे घे.
चांदीच्या ताटात गव्हाची वटी, चांदीच्या ताटात गव्हाची वटी, नितेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
खूपच छान.
खूप छान. घे नाव.
घे बाई.
फोनात फोन, मोबाईल फोन, गणेशरावाशिवाय हाय कोण?
का माहित कोण आहे तो?
उखाणा घेऊ.
मग उखाणा घे आणि रावांचं नाव घे तुझ्या.
बर, काय म्हणते, सचिनने क्रिकेटमध्ये मारला सिक्स, विशाल नावाचं नाव घेते साता जन्मासाठी फिक्स.
अरे वा वा वा. तू खाऊन घे. मग काय. बदाम. बहुत ही ज्यादा है. इसीलिए नहीं क्या.
थोड्या वेळाने येते, म्हणजे अर्धा पाऊण तासात. हा हा, ठीक आहे, ठीक आहे. हा हा, ठीक. हो हो,
मी एका ठिकाणी हळदी कुंकाला आले. गाडी चालवत होती तुला फोन.
नाश्त्याची पण सोय केली आहे माझ्या मैत्रिणीने, अलकाताईने.
मला
इकडे बघून घ्या.
उखाण्याचा प्रोग्राम चालू आहे.
तुळशी तुळशीला बार, रावाना साडी घेतली हिरवी हिरवी गार.
वाव, <laughs> टाळ्या वाजवा.
बढिया.
रावांनी म्हटलं, रावांनी नाव नाही सांगितलं.
अरे
अरे आम्ही म्हणजे मला उखाणा घ्यायचा आहे का?
हा, उखाणा आले ना, तुमच्या घरी आम्ही घेऊ.
असं आहे का?
हा, घ्या घ्या.
आठवते त्यांना.
आठवा लागेल.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून. प्रदीपरावांचं नाव घेते, राजूरकरांची सून.
वा, किती छान छान उखाणे घेत आहेत.
पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशाएं होती है चार, प्रिया जी और मेरा अमर रहे प्यार.
बहुत ही अच्छा.
मी तुमच्या घ्या ताई. तू भाऊजीचं नाव घेते.
मला येतच नाही.
फक्त नाव घ्या ताई, फक्त नाव घ्या.
भाऊजीला काडीच घ्यायला लावतो अगर हे. आता मी हसायला मग का भाऊजीचं नाव काय घे?
रवींद्र मोरे.
हा, झालं. लो.
वो भी लेती, अच्छा रहती.
हा.
दिल दो एक को, वो भी हरीश जी जैसे किसी नेक को, दिल सत्यनारायण का प्रसाद तो नहीं जो बांट दो प्रत्येक को.
घ्या घ्या, पुन्हा घ्या. Once more.
पुण्याचे गणपती, शिर्डीचे साई, पवनजीचं नाव घेते, मिठीची आई.
चलो चलो चलो.
काय चम्मच बोलते.
मैत्रिणीकडे हळदी कुंकवाला आली आहे.
हे असं.
तिला पण लावा.
म्हटलं महालक्ष्मी, आमची महालक्ष्मी आहे छोटीशी.
हे का इथं चालेल बघ ना तुला.
नाही का असं.
छान, किती छान बघा, किती छान अरेंजमेंट केली आहे. खूप छान पद्धतीने अरेंजमेंट केली आहे माझ्या मैत्रिणीने. खूपच छान अलकाताई डेकोरेट केला आहे घर, खूपच छान.
का सर्वच आल्या होत्या ना, हे बघ ना व्हिडिओ मध्ये.
चिवडा आणि तिळाचे लाडू आहेत नाश्त्याला.
अच्छा.
या तुम्ही पण आमच्याबरोबर नाश्ता करायला. माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा नक्की. हां.